हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर 2 Keyboard Information पाहणार आहोत. यामध्ये आपण संपूर्ण keyboard ची माहिती पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. Keyboard म्हणजे काय पहिल्यांदा पाहूया आपण. तर keyboard हे संगणकाचे हार्डवेअर उपकरण आहे, ज्याचा उपयोग संगणकाच्या मॉनिटरवर वेगवेगळी अक्षरे, अंक तसेच चिन्हे दर्शवण्यासाठी केला जातो. keyboard ला संगणकाचे प्रायमरी इनपुट डिव्हाइस असे संबोधले जाते. keyboard ला चा मराठी अर्थ होतो कुंजी फलक. कुंजी फलक म्हणजे काय? Keyboard. Keyboard हे इलेक्ट्रिक टायपरायटर सारखेच असते. त्याच्यावरती टायपरायटर सारखे बटणे असतात. बटनावरती वेगवेगळी चिन्ह, अक्षरे, अंक कोरलेले असतात. आपण ज्या बटनावर, ज्या चिन्हावर किंवा अंक अक्षरावर क्लिक करतो ते चिन्ह संगणकामध्ये दाखवले जाते, म्हणजेच टाईप होते. काही विशिष्ट संगणकाच्या कीचा उपयोग हा कॉम्प्युटर कमांड म्हणून देखील केला जातो. त्यानंतर types of keyboard, layout, size आणि स्ट्रक्चरच्या आधारे keyboard चे प्रकार पडतात. त्यातील काही महत्त्वाचे प्रकार खालीलप्रमाणे आहेत. म्हणजेच keyboard चे टाईप खालीलप्रमाणे आहेत. मग ते टाईप कशाच्या आधारावर पडतात? तर त्याची साईज असेल, लेआउट असेल किंवा स्ट्रक्चर असेल. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा येतो जो जगात सगळ्यात जास्त वापरला जातो, USB keyboard, ज्याला USB wire असते. वायरलेस keyboard, ज्याला विदाउट वायर जो keyboard असतो त्याला सेल असतात. त्यानंतर व्हर्च्युअल keyboard, जो आपण व्हर्च्युअल keyboard वापरतो, जसं की आपल्या कम्प्युटरवर टाईप करताना बटन तिथेच keyboard चे सिम्बॉल, keyboard चं चित्र येतं आणि त्या चित्रावर आपण ज्या बटनावर क्लिक करू ते बटन काय करतं, पुढे टाईप होत जातं. त्यानंतर गेमिंग keyboard, गेमिंग कम्प्युटर किंवा लॅपटॉपसाठी जे खास बनवलेले keyboard असतात त्याला गेमिंग keyboard म्हणतात. त्यानंतर QWERTY keyboard, तसेच मल्टीमीडिया keyboard, हे सगळे काय keyboard चे प्रकार आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे तर keyboard वरच्या कीज, म्हणजे जे आपल्याकडे असला keyboard आहे त्यावर कोणकोणत्या प्रकारच्या कीज असतात त्याला काय म्हणतात. तर संगणकाच्या keyboard वर सरासरी 104 बटणे असतात. जर आपण नॉर्मली बघितलं तर keyboard बटणे हे कमी जास्त असतात. जर ॲव्हरेज काढला आपण तर 104 बटणे काय असतात त्यावर असतात. परंतु निर्मितीच्या आणि ऑपरेटिंग सिस्टमचा आधार घेतला तर साधारण 100च्या प्लस मायनस बटणे असतात. यामध्ये प्रत्येक बटनाचे कार्य हे वेगवेगळे असते. काही बटणे हे टायपिंगसाठी वापरले जातात, तर काही बटणे हे विशिष्ट कमांड पास करण्यासाठी वापरतात. keyboard वरील बटनांचे त्याच्या कार्यानुसार एकूण 6 प्रकार पडतात ते पुढील प्रमाणे. म्हणजे keyboard वर जे बटणे असतात त्याचे 6 भाग केले जातात किंवा 6 प्रकार पडतात. त्याचे पहिला आहे function keys, typing keys, control keys, navigation keys, indicator keys, number keys. आता बघा इथं फंक्शन कीज पहिल्यांदा दिले आहेत. हे जर तुम्ही चित्र पाहिलं त्याच्या ज्या F1 ते F12 या ज्या सगळ्यात वरच्या लाईनला keyboard वर दिसलेले बटन असते त्याला काय म्हणतो आपण? फंक्शन कीज म्हणतो. फंक्शन कीज या keyboard च्या सर्वात वरच्या भागात आढळतात. फंक्शन कीज वरती F1 ते F12 पर्यंत अंक अक्षरे कोरलेली असतात. यामध्ये F चा अर्थ होतो फंक्शन. या कीजचे वेगवेगळे कार्य असते. या फंक्शन कीज बरोबर काही विशिष्ट कीजचा उपयोग केला तर आपण या कीजला कमांड देण्याचे काम करतो. जसं की शॉर्टकटसाठी सुद्धा Alt plus F4 असेल क्लोज करण्यासाठी, अशा किंवा असे प्रकारचे आपण वेगवेगळे कॉम्बिनेशनसाठी फंक्शन कीज वापरतो किंवा सेपरेट फक्त फंक्शन कीज सुद्धा वापरतो. जसं की F1 न हेल्प हा ऑप्शन यूज केला जातो. त्यानंतर टायपिंग कीज, हे जे keyboard आहेत यावर ह्या कलर केलेल्या दिसतात बघा, याला टायपिंग कीज असे म्हणतात. या कीज सर्वात जास्त वापरण्यात येणाऱ्या कीज आहेत, कारण टायपिंग कीजचा उपयोग विविध अक्षर, नंबर, सिम्बॉल आणि विरामचिन्ह टाईप करण्यासाठी होतो. यामध्ये अल्फाबेटिकल आणि न्यूमेरिकल कीज असतात, ज्यांना आपण एकत्रितपणे अल्फान्यूमेरिक कीज असे संबोधतो. आपण जेव्हा टायपिंगची प्रॅक्टिस करतो तेव्हा याच कीजचा उपयोग करतो. ह्या दिसतात या सगळ्या काय आहेत? टायपिंग कीज आहेत. आता टायपिंग कीज मध्ये ज्या महत्वाच्या कीज आहेत त्या कोणकोणत्या आहेत? तर पहिले टॅब कीज, इथं जी दिसते बघा ही टॅब कीज आहे. याचा उपयोग दोन अक्षरामध्ये स्पेस देण्यासाठी होतो. तसेच विविध संगणक शॉर्टकट मध्ये या कीचा उपयोग होतो. संपूर्ण keyboard या कीचं स्थान एकदाच keyboard च्या डाव्या बाजूला आढळते. इथं जी ही आढळते. त्यानंतर कॅप्स लॉक, कॅप्स लॉकचे बटन चालू असताना सर्व टायपिंग अप्पर केस म्हणजेच कॅपिटल मध्ये होतं, तर कॅप्स लॉक बंद असताना सर्व टाईप लोअर केस म्हणजेच स्मॉल मध्ये होतं. म्हणजे इथं बघा हे जे कॅप्स लॉकचं बटन दिसतं ते इथं असतं. ते चालू असेल तर सगळं आपलं काय होणार, कॅपिटल मध्ये टाईप होणार, बंद असेल तर स्मॉल मध्ये टाईप होणार. त्यानंतर शिफ्ट कीज ही जी दिसते बघा, इथे एक शिफ्ट कीज असते आणि या साईडला एक शिफ्ट कीज असते. इथं या कीचा उपयोग अप्पर केस मध्ये टायपिंग चालू असताना एखादे अक्षर किंवा शब्द लोअर केस मध्ये टाईप करण्यासाठी किंवा लोअर केस मध्ये टायपिंग चालू असताना एखादे अक्षर किंवा शब्द अप्पर केस मध्ये टाईप करण्यासाठी होतो. म्हणजे बघा आपण ज्यावेळेस टाईप करतोय त्यावेळेस जर आपलं टायपिंग हे कॅपिटल मध्ये होत असेल आणि एखादं अक्षर आपल्याला स्मॉल मध्ये हवं असेल तर काय करायचं, शिफ्ट दाबून धरायचं आणि बटन ते अक्षर काय करायचं, टाईप करायचं. जर उलट आपण टाईप करणार हे काय होत असेल, स्मॉल मध्ये टाईप होत असेल आणि आपल्याला एखादा शब्द किंवा एखादा अक्षर कॅपिटल मध्ये पाहिजे असेल तर त्यावेळेस काय करायचं, शिफ्ट की दाबायचं, म्हणजे त्याचा आपण उपयोग करून ते काय करू शकतो, घेऊ शकतो. शिफ्ट कीचा उपयोग काय होतो, जे टायपिंगची लिपी आहे स्मॉल किंवा कॅपिटल त्याच्या विरुद्धमध्ये शिफ्ट बटन दाबलं की टाईप होतं. त्यानंतर पेस्ट की हे संगणकातील सर्वात मोठे बटन असतं. हे बघा इथं खालच्या साईडला काय येतं, संगणकातील सर्वात मोठे बटन येतं. याचा उपयोग काय करतो आपण, दोन अक्षरांच्या मध्ये स्पेस देण्यासाठी यूज करतो. त्यानंतर एंटर की, या कीच्या उपयोगाने टेक्स्ट मधील पुढच्या लाईनवर जाता येतं. ही की ओके बटनचे देखील कार्य करते, म्हणजे ओके जर बटन आपलं म्हणजे ओके किंवा नेक्स्ट मध्ये जायचं असेल लाईनला तर आपण एंटर कीचा उपयोग करतो. बॅकस्पेस की, या कीचा उपयोग कर्सरच्या डाव्या साईडचे एक अक्षर डिलीट करण्यासाठी होतो. आपला हा जो कर्सर दिसतोय जर क्लिक केला असेल त्याच्या डाव्या साईडचा एक अक्षर जर आपला एक एक अक्षर डिलीट करत जायचं असेल तर आपण काय करतो, बॅकस्पेसचा कीचा यूज करतो. त्यानंतर येतात कंट्रोल कीज. जसे की या कीचे नाव दर्शवत आहे की या कीचा उपयोग विविध फंक्शन कंट्रोल करण्यासाठी होतो. ही की एकटी किंवा इतर की बरोबर विशिष्ट उद्देशासाठी वापरली जाते. आता ह्या कंट्रोल कीज म्हणजे कोणते आहेत, या साईडला ज्या की आहेत त्याला काय म्हणतो, कंट्रोल की. यात असते बघा एस्केप असेल, कंट्रोल असेल, इथे एस्केपचं वर दिसते बघा ही एस्केप, ही खालची कंट्रोल, इकडे कंट्रोल असतं. त्यानंतर विंडोजचं असेल बटन इथलं हे, नंतर प्रिंट स्क्रीनचे एक बटन यामध्ये समावेश होतो. कंट्रोल कीज मधील महत्वाच्या कीज बघा दिल्या पहिल्यांदा, पहिली कोणती आहे, एस्केप. या कीजचा उपयोग चालू कार्य बंद करण्यासाठी होतो. एस्केपचा फुल फॉर्म एस्केप हा आहे, ESC चा फुल फॉर्म काय, एस्केप आहे, म्हणून या कीला एस्केप की असे म्हणतात. या कीचा उपयोग आपण विविध शॉर्टकट कीचा उपयोग करण्यासाठी केला जातो, जसं की Ctrl+C यांना आपण काय करू शकतो, कॉपी करू शकतो. त्यानंतर तो विंडोज की, याचा उपयोग हा स्टार्ट मेनू उघडण्यासाठी केला जातो. जेव्हा इथं हा जे दिसते याला सुद्धा काय म्हणायचं, विंडोज कीच म्हणायचं. जे क्लिक केलं की काय होतं, आपला स्टार्ट मेनू ओपन होतो. keyboard वर सुद्धा काय असते, विंडोज की असते. इथं जी दिसते तुम्हाला इथं ही विंडोज की असते. त्यानंतर प्रिंट स्क्रीन की या बटनाचा उपयोग स्क्रीनचा फोटो घेण्यासाठी होतो, यालाच आपण स्क्रीनशॉट असे देखील म्हणतो. स्क्रीनशॉट घेण्यासाठी काय करतो आपण, ह्या कीचा यूज करतो. त्यानंतर येतात नेव्हिगेशन कीज, या दिसतात बघा खाली, त्या सगळ्या काय आहेत, नेव्हिगेशन कीज आहेत. या कीचा उपयोग विविध गोष्टींचे संचालन करण्यासाठी होतो, जसे की पॉइंटर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवणे, वेब पेज खालीवर घेणे. नेव्हिगेशन कीज मध्ये काही महत्वाच्या कीज असतात जे माऊसचे पण कार्य करतात. नेव्हिगेशन कीज मध्ये येतात ॲरो की, ह्या ज्या खालच्या आहेत त्या ॲरो की, त्यानंतर होम की, ही होम की आहे बघा इथं, एंड की, त्यानंतर insert key, page up, page down, delete key, या सगळ्याचा उपयोग केला जातो.
नेव्हिगेशन कीज मधील महत्वाच्या कीज कोणकोणते आहेत? पहिले ॲरो की. ॲरो कीचा उपयोग हा कर्सर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी होतो. यामध्ये arrow up, arrow down, arrow right आणि ॲरो लेफ्ट या चार कीज असतात. या कीजचे विविध सॉफ्टवेअर आणि गेम्समध्ये वेगवेगळे कार्य असतं. त्यानंतर येते होम कीज. कधी कधी आपल्याला एखाद्या दस्तावेजाच्या म्हणजेच फाईलच्या एकदम सुरुवातीला जायचं असेल तर किंवा एखाद्या वेबपेजच्या एकदम सुरुवातीला जायचं असेल तेव्हा या कीचा उपयोग केला जातो. एंड की, या कीचा उपयोग एखाद्या दस्तावेज म्हणजेच फाईलच्या किंवा वेबपेजच्या एकदम शेवटी जाण्यासाठी केला जातो. त्यानंतर इन्सर्ट की, या कीचा उपयोग एखादी फाईल किंवा दस्तावेजमध्ये इन्सर्ट मोडला ऑन करण्यासाठी केला जातो. डिलीट की, या कीचा उपयोग एखादी सिलेक्ट केलेला फोल्डर, फाईल किंवा सिलेक्ट केलेला टेक्स्ट डिलीट करण्यासाठी होतो. पेज अप की, एखादी वेबपेज किंवा डॉक्युमेंटमध्ये स्क्रोल करून वरच्या बाजूला जाण्यासाठी पेज अप कीचा उपयोग करतात. तर खालच्या साईडला यायचं असेल तर पेज डाऊन कीचा उपयोग केला जातो. त्यानंतर येतात इंडिकेटर कीज. या ज्या तीन कीज दिसतात, नमलॉक, स्क्रोल लॉक आणि कॅप्स लॉक, ह्या काय आहेत? इंडिकेटर कीज आहेत. संगणकामध्ये num lock, scroll lock, caps lock या तीन प्रकारच्या इंडिकेटर कीज असतात. या कीज चालू का बंद आहेत हे लाईटने keyboard वर दर्शवलं जातं. इंडिकेटर कीज बंद किंवा चालू करण्यासाठी या कीचा उपयोग केला जातो. त्यानंतर येतात नंबरिक की. नंबरिक की मध्ये ह्या दिलेत बघा सगळ्या. या keyboard च्या उजव्या बाजूला काही नंबर दिसतात, हेच मायनस, स्टार, पर्सेंटेज हे चिन्ह देखील यामध्ये असतात. या सर्वांना एकत्रितपणे काय म्हणतात? नंबरिक कीज असे संबोधले जाते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण keyboard ची संपूर्ण माहिती, keyboard वर किती बटणे असतात, त्याचे प्रकार कोणते असतात, त्या बटनाचा यूज काय होतो, हे सर्व पाहिले आहे. तुम्हाला जर ही जी लेसनचे फाईल आहे ती PDF मध्ये हवी असेल तर तुम्ही काय करू शकता, डिस्क्रिप्शन मध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.